नाही तुम्ही शेतकऱ्याच्या मुली आहात तुम्ही कष्टकरी आहात आणि तुम्ही वारकरी संप्रदायाचा असल्यामुळे तुमचा पकडा खूप सुंदर आणि चांगला विचारायचा शेतकऱ्याच्या आई पडते काही कीटकनाशक नाशक पडते तेव्हा सरकारला जा देते मीठ असते तर तेल एकशे पंधरा रुपये आणि सोयाबीन तीन चार हजार रुपये शेतकऱ्याला काय राहिले खरं म्हणते आम्ही पण हीच भूमिका मांडतो दादा दादा माझा बापी शेतकरी आहे माझ्या बाप्च्या घरात तेल असते तर मीठ नसतील तेल नसतील जवळ तुम्ही तू जे भूमिका चा, मांडली ती खरी भूमिका आहे तुला हे आहे का भारतात सगळ्यात जास्त सोयाबीन केलं जातं कापूस केला जातो आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात कापूस करून ज्याच्यात तुमच्या चार पैसे घरात यायला लागतात कापसाला जेव्हा दहा हजार भाव मिळतो तेव्हा हे सरकार काय करतं नाही तर कुठलंही सरकार इम्पोर्ट करायला लागतं त्याली भाव परत खाली पडतात पर आणि त्यात आपला शेतकरी झोपतो तसं सोयाबीनचं झालंय कांद्याचं झालंय सगळ्यात पिकास झाले तुम्ही जे फर्टिलायझर घेतात तुमच्या वडील तुमच्या शेतासाठी तेव्हा टॅक्स असतो जर का इतकं वाईट नको करू आम्ही तीच भूमिका घेतोय तुला एक माहिती का मी मी विरोधी पक्षातला आमदार पण मी जर आज निर्णय घेतला असता नाही तर काल निर्णय घेतला असता तर मी आज मंत्री सुद्धा झालो असतो नाही तर पदाधिकारी झालो असतो पण मी या सरकारबरोबर का नाही जात हे सरकार युवांच्या विरोधात आहे शेतकऱ्यांच्या विरोधात आहे मजुराच्या विरोधात आहे महिलांच्या विरोधात मजुरी मजुरी जर का करायला गेला तर लोक तुझ्या वावर तर खूपच राबून घेते पण रोज मी दोनशे अडीचशे दोनशे अडीचशे रुपये फक्त हातावर टिकवतात मजुराजी आणि दुसरं तुला काय आहे का सरकारला असं मत आहे की लाडक्या बहिणींना महिन्याला पंधराशे रुपये दिले आम्ही त्यांच्या उपकार केले बाकी काही मदत नाही केली तरी चालतं असं सरकारचं मत आहे पंधराशे रुपयात काय होणार आहे का, का महिन्याला भाऊ आता तू आता कितवी दे अकरावी वर कुठून करणार तुझ्या घरचा काका मामा भाऊ मोठा आहे का आठवी ना अकरावी अकरावी जेव्हा जायचं असेल तर बारामतीला शारदा नगर म्हणून शाळा ही ज्या पद्धतीने बोलतील आक्रमक भूमिका घेते तर उद्या जाऊन ही नक्कीच मोठी सगळीच बनतील ही मोठी अधिकारी बनेल आणि ती बनत असताना आमच्याही त्याच्यामध्ये एक आ, सेवा म्हणून त्याची मदत म्हणून ही जी अकरावी बारावी आणि नंतर पण तिला त्याच संस्थेमध्ये जर करायचं झालं तर सगळी जबाबदारी मी घेत आहे असा शब्द व्हिडिओ काढताना